अखेर सापडले या प्रश्नाचे उत्तर. जगात कोंबडी पहिली की अंडे? जगाचा विचार केला तर अशा अनेक गोष्टी आहेत की त्या अनेक अर्थांनी खूप चमत्कारित असल्याचे आपल्याला दिसून येते. म्हणजेच अशा गोष्टींविषयी जर आपण काही विचार केला तर त्या गोष्टींची उत्पत्ती किंवा त्या गोष्टींचं अस्तित्व इत्यादी बद्दल असलेल्या प्रश्नांची उत्तरे देखील सापडत नाहीत. असाच एक प्रश्न आपल्यापैकी बऱ्याच जणांना कित्येक वर्षापासून पडलेला आहे आणि तो म्हणजे कोंबडी आणि अंड्याबद्दल. बरेचदा आपण ऐकलं असेल किंवा वाचलं असेल किंवा आपल्याला कोणी विचारलंही असेल की या जगामध्ये कोंबडी अगोदर आली की अंडे. खरंच या प्रश्नाचे उत्तर देणं खूप कठीण आहे, कारण आपल्याला माहीत आहे की कोंबडीचा जन्म होतो तो अंड्यातून, परंतु दुसऱ्या बाजूने विचार केला तर अंड्याची निर्मिती ही कोंबडीपासूनच होते. त्यामुळे विचारशक्ती सुद्धा सुन्न होते की कोंबडी पहिली की अंडे. परंतु जगाला पडलेल्या या प्रश्नाचं उत्तर आता संशोधकांना सापडलं असून जगात पडलेल्या या महान प्रश्नाचं उत्तर सापडले असेच म्हणावं लागेल. काय म्हणतं शास्त्रज्ञांचं संशोधन? अंडे अगोदर आले की कोंबडी याबाबत जो काही प्रश्न पडतो या प्रश्नाचे उत्तर ब्रिस्टल विद्यापीठातील शास्त्रज्ञांनी एका संशोधनातून शोधून काढले आहे. यामुळे आता जगात पडणाऱ्या या प्रश्नाचे उत्तर सापडले असे आपल्याला पूर्णपणे म्हणावे लागेल. केलेल्या संशोधनाच्या आधारावर शास्त्रज्ञांनी दावा केला आहे की जगात सर्वप्रथम अंडे आलेच नव्हते, तर सर्वात आधी कोंबडी किंवा कोंबड्याचा या पृथ्वीतलावर जन्म झाला होता. जर आपण या संशोधनातून पाहिले तर कित्येक हजार वर्षांपूर्वी कोंबडी आणि कोंबडा आज मितीला जसे दिसतात तसे दिसत नव्हते, हे त्यांनी स्पष्ट केलं आहे. कोंबडी अगोदर अंडी देत नव्हती तर ती पिल्लांना जन्म देत होती. म्हणजेच आता जसे अंड्यातून पिल्ल जन्म घेतात त्याचप्रमाणे अगोदर कोंबडी पिल्लांना जन्म देताना अंड्यातून नव्हे तर अंड्याविनाच पिल्लांना जन्म देत असे या संशोधनातून समोर आले आहे. त्यानंतरचा काळ बदलत गेला, तसेच भौगोलिक रचना देखील बदलल्या व प्राणी तसेच पक्ष्यांच्या शरीरावर रचनेमध्ये देखील मोठे बदल होत गेले. नंतरच्या काळामध्ये कोंबड्यांच्या प्रजनन प्रक्रियेमध्ये देखील बदल झाला व डायरेक्ट पिल्लांना जन्म न देता त्याच्यात अंडे देण्याची क्षमता शरीरामध्ये विकसित झाली. यावरून अखेर जगामध्ये कोंबडा किंवा कोंबडीच्या आधी आली हे सिद्ध होते. शास्त्रज्ञांनी कोंबड्यांच्या प्रजनन क्षमतेमध्ये असणाऱ्या या भिन्नतेला एक्झिडेंट एम्ब्रियो रिटेन्शन असं नाव दिलंय. यामध्ये जे काही निरीक्षण करण्यात आलं त्यामधून मिळालेल्या माहितीनुसार अनेकदा प्राण्यांनी अंड दिल्यानंतर त्यात भ्रूण विकसित होते, तर त्यामध्ये काही भ्रूण अंड देतात तेव्हाच ते विकसित झालेले असते. या सगळ्या संशोधनावरून आता सिद्ध झाले आहे की पृथ्वी तलावर अगोदर अंडे नव्हे तर कोंबड्याचाच जन्म झाला आहे. अशाच नवनवीन माहिती, इंटरेस्टिंग गोष्टी आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये, आपल्या व्हिडिओमध्ये पाहण्यासाठी आमचा Prokrushiwal YouTube channel subscribe करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मनपूर्वक धन्यवाद.